हां, बस बस बस, तेवढंच दिवा बस.
आई, आज काय आहे? आज एवढं फराळ ठेवलंय, फळा एवढं अंगूरचं आणि अननसचं फराळ ठेवलं, आज काय आहे?
आज अ, नमस्कार मंडळी, आज सफला एकादशीचा तुम्हाला सगळ्यांना यूट्यूब यूट्यूब मंडळीला हार्दिक शुभेच्छा.
अच्छा.
हां, आज सफला एकादशी आहे ना, आणि दोन हजार पंचवीसचा शेवटचा एकादशी.
हम्म. अच्छा.
आता कसं आमचं हे वर्षी आहे ना, खूप खूप कष्टामध्ये गेलं एक हे वर्ष पंचवीसचा. म्हणजे कसं माझं पोरगं गेल्या वर्षी जानेवारीलाच आजारी पडलेलं बारका, आणि त्याला एक काम पण सुटले गेलं, मग नंतर खूप कष्टात गेलं त्याचं. आणि त्याच्यानंतर मी आजारी पडले एप्रिलमध्ये. मी यू हे ह्याचं यूट्यूबचं मी काम करत होतं, तर त्याचं काम करता करता माझं हे बघा, हे हात माझे चार बोटं जळाले. कढाई आहे माझ्या घरात, एक छोटासा कढाई होता, ते तेल घातलं त्याच्यामध्ये शंकरपाळ्या तळायला. मग ते शंकरपाळ्या तळता तळताच पुरा चार बोटांवर हे बघा मंडळी कसं आहे माझं, चार बोटं आहे ना असे माझे जळाले.
ठीक.
मग माझे हे आहे ना हे चार बोटं जळाले. मग हे मी व्हिडिओ बनवायचं थांबवलं, ब बरंच दोन महिना मी थांबवलं. थोडंसं बनवलं होतं, ते सुरुवात केलं होतं, असं माझं बोटं जळाले, मग मी थांबवलं. थांब दोन महिने तर थांबलं. मग त्याच्यानंतर माझं दोन्ही पोरं मला खूप एक महिना दोन महिन्यापर्यंत माझं सेवा केलं. हात मला जेवण बनवायलाच नाही यायचं, पुरा चार बोटं. मग त्याच्यानंतर मी माझं मो मोठी मुलगी पण आली, ती पण पंधरा दिवस होती, मग ती पण सेवा केलं. मग नंतर दोन्ही पोरं केले. आत्ता कुठंतरी जाऊन ह्याचा कलर मग असे झालेला आहे बघा माझे बोटाचे. आणि तुम्ही पण आहे ना सांभाळून करत राहा, कढाईमध्ये काय पण तेल घातलं काय पण घातलं सांभाळून काम करायचं. मग नंतर मे एप्रिल मा मे जून जून काय मेमध्येच मी आणि मी आजारी पडले. मग तेव्हा पण मला थोडं तकलीफच झालं. मग त्याच्यानंतर आता दोन महिन्याच्या नंतर तेव्हा पण आजारी पडले. तेव्हा पण बरंच माझं किडनीमध्ये थोडं स्टोन होता, त्याचं तपास झालं, त्याचं एक्सरा झालं, छातीचं झालं आणि सगळं आपलं रक्त चेकिंग झालं, सगळं झालं. आता जाऊन कुठेतरी थोडं बरं वाटतंय. मग मंडळी, हे वर्षीचं दोन हजार पंचवीसचं वर्ष असं गेलं तरीसुद्धा माझं पांडुरंगाने मला सांभाळून घेतलं. आणि यूट्यूब फॅमिली, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि चला तुम्ही आणि आम्ही
भोजन मंडळी, आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
हां, तुम्ही आम्ही सोबतलाच सगळे मिळून मिसळून जायचे आहे. आणि तुम्ही नमस्कार, धन्यवाद मंडळी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू.